बिचारा मर गया.
हा माझ पारवे की माझी करणे वाले.
कावळे बघितल्यावर खातात तुला.
फुलं
काय करतेस?
पुरते जरा. हे मोठी तर घे लाकडी वहिनी.
हे पाणी पाजवायला.
अ.
होय आता मेलय जिवंत आहे का थोडी?
काय तर राहू पण पाजू तितकी मेल्या. ए
ए गबरे पण ते नांगरताना वरती येणारच.
तोपर्यंत हे होऊन जाते.
हाड.
काही तरच
ते काढते आणि तू त्याच्यात मध्ये ढकल अजून.
बस झालं लय आहे.
ससे आणलेले पाळायला आम्ही त्याच्यातले मेल्यावर ना.
बाई.
तर
चलो डालो इसके ऊपर. लेंड्याच नुसतं. दगड ठेवा वर.
कशाला?
आणि रे दगड.
परत उडून जाऊ नाही.
नाही उडून नाही.
एक ठेवला बघ.
चलो.
थोडं पाणी टाक त्याच्यावर.
जा रे फुला.
चला रे आंघोळ करून येऊ माती झाली.
इसकी आत्मा को शांति देना प्रभु.
चलो.